नमस्कार मित्रांनो, आज माणदेश न्यूजची टीम उभी आहे दहिवडीमध्ये. माण तालुक्याचं जे तहसील कार्यालय या ठिकाणी गेल्या दोन अडीच महिन्यापूर्वी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरती आमरण उपोषण केलं होतं व त्या ठिकाणी सरकारने त्यांना असा जी आर पारित केला होता की सातारा व औंध गॅजेट लागू करू. परंतु मित्रांनो, दोन अडीच महिने उलटले तरी सुद्धा सरकारनं फक्त एक महिन्याचं आश्वासन दिलं होतं, तरीही या ठिकाणी सातारा गॅजेट अजून लागू केलेलं नाही. म्हणून अखंड मराठा सेवक सोहमजी शिर्के या येणाऱ्या तीन नोव्हेंबरला सोहमजी दहिवडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत व त्यासोबत माण खटावच्या जनतेसाठी अजून सोळा सतरा मुद्दे सुद्धा आहेत, ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. जय शिवराय सोहमजी, येणाऱ्या येणाऱ्या तीन नोव्हेंबरला तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहात. आपली मुख्य मागणी व त्यासोबत काय काय मागण्या आहेत?
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा सेवक आणि माण खटाव जनता सेवक. आमची महत्त्वाची मागणी म्हणजे आमचे दैवत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांनी आझाद मैदान येथे दोन अडीच महिन्यापूर्वी जे उपोषण केलं आणि त्याच्यानंतर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आम्हाला शब्द दिला होता की येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही सातारा गॅजेटियर लागू करू, पण तशी कुठली हालचाल आता दोन अडीच महिने होत गेले होऊन गेले, जवळजवळ तीन महिने होत आलेत तरी कुठली हालचाल दिसत नाही. म्हणून आम्हाला या सरकारला, झोपलेल्या सरकारला जाग आणायसाठी आम्ही आमरण उपोषण दहिवडी तहसील कार्यालय इथं करतोय आणि अखंड सातारा जिल्हा तर्फे हे उपोषण असणार आहे. जवळजवळ अकरा तालुके मिळून हे उपोषण आपण माण तहसील येथे करतोय आणि जनतेचा तुम्ही बघत असाल प्रचंड प्रतिसाद आहे आणि येणारं उपोषण हे कडक उपोषण होणार आहे आणि सातारा गॅजेटियर लागू झाल्याशिवाय आम्ही एक इंचही पाठीमागे हटणार नाही.
सोहमजी, गेल्या दीड वर्षापासून तुम्ही माण खटाव पिंजून काढला. अखंड मराठाचा जो रथ असतो ज्याच्यामध्ये छत्रपतींची मूर्ती व पालखी सुद्धा असायची, ती तुम्ही फिरवली, पण ते सर्व पूर्ण तालुका फिरत असताना बऱ्याचशा गोष्टी तुमच्या निदर्शनात आल्या, तर त्याच्यासोबत तुमच्या आणखीन कुठल्या कुठल्या मागण्या आहेत?
बघा, महत्त्वाची मूळ मागणी तर आमची जी सातारा गॅजेटियरची आहे, कारण अखंड पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बघत आहे की सातारा गॅजेट कधी लागतो, आतुरतेने वाट बघतोय आणि हे सरकार फक्त वेळकाढूपणा करते. तर आम्हाला प्रकर्षाने पहिला आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे की सातारा गॅजेटियर लागू झालं पाहिजे. दुसरी त्यासोबत मागणी आहे की प्रत्येक महाराष्ट्रातील इतर ओबीसी समाज आहे त्यांची जी जात प्रमाणपत्र काढण्याची पद्धत आहे ती टिपणी पद्धत आहे. फक्त कुणबी मराठा जी जात प्रमाणपत्र काढ काढायच्या वेळेस त्याला आप म्हणजे ऑन टिपणी पद्धतीने काढतायत आणि बाकीच्यांना ऑनलाईन पद्धत आहे. तर आपलं एकच म्हणणं आहे की बाकीच्यांना जी ऑनलाईन पद्धत आहे तीच टिपणी पद्धत, तीच ऑनलाईन पद्धत मराठा समाजासाठी कुणबी सर्टिफिकेट काढायसाठी लागू करावी, कारण टिपणी पद्धतीमध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास दिवस जात आहेत आणि ऑनलाईन पद्धतीमध्ये दहा बारा दिवसामध्ये सर्टिफिकेट निघतं.
सोहमजी, आता तुम्ही या आंदोलना अगोदर जे माण तालुक्यामध्ये जनजागृती चालू आहे, तुम्ही गाव दौरे करताय, त्या ठिकाणी आम्ही व्हिडिओमधून सुद्धा बघितलं, मराठा सेवक असतील त्यासोबतच सर्व समाजाचे बांधव येऊन तुम्हाला बऱ्याचशा मागण्या करतायत, जसं शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तर लोकांचा उत्साह पाहता हे आंदोलन कसं काय, म्हणजे या आंदोलनाच्या पुढची दिशा कशी राहील किंवा काय काय ठरलंय तुमचं लोकांच्या सोबत?
बघा, आम्ही प्रत्येक गावामध्ये भेट देतोय. गावभेट दौऱ्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रत्येकाकडून प्रत्येकाकडून एकच मागणी करतोय की तुम्ही येणाऱ्या तीन तारखेला मोठ्या संख्येने यायचं आहे. प्रत्येक गावातून एक गाडी भरून हा उपक्रम आपण राबवतोय. प्रत्येक गावातून एक गाडी येणार आहे आणि सोबत जे स्वखुशीने येणार आहेत ती लोक वेगळीच आहेत. म्हणजे आपण प्रत्येक गावाला सांगितलं की तुम्हाला जसं वेळ भेटेल तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला तुम्ही येत राहा, या भेट द्या आणि परत तुमच्या कामाला जा. कारण आपला दुष्काळी भाग आहे, शेतीसोबत म्हणजे दूध दूध हा उत्पादनाचा जोड व्यवसाय, तर त्याच्यामुळं प्रत्येकाला धारा वगैरे आहेत. तर आम्ही अकरा ते पाचच्या दरम्यान तुम्ही जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की गाडी भरून यायचं आणि भेट देऊन जायची. तर प्रचंड उत्साह आहे सगळ्यांमध्ये, कारण सगळेजण सातारा गॅजेटची आतुरतेने वाट बघतायत आणि सरकारला या प्रशासनाला दिसेल की येणाऱ्या तीन तारखेला किती प्रचंड जनसमुदाय इथं तहसीलदार कार्यालयासमोर येणार आहे आणि आपल्या मुलांच्या न्याय हक्कासाठी, भविष्यासाठी तो पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहे. कारण आम्हाला जरांगे पाटील साहेब आमचे जे संघर्ष योद्धा आहेत, जे आमचे दैवत आहेत, त्यांची आम्हाला शिकवण आहे. ज्यावेळेस आपण रणांगणात उतरू त्यावेळेस कुणी पाठीमागे हटायचं नाही, सगळ्यांनी एकजुटीनं समोर यायचं तुम्ही. आणि येणाऱ्या तीन तारखेला बघाल सर्व समाज मोठ्या एकजुटीनं पूर्ण सातारा जिल्ह्यातील समाज येणार आहे आणि मोठ्या ताकदीने आंदोलन होणार आहे. आणि सोबत जे आमच्या प्रशासनाकडे प्रशासनाकडे ज्या इथल्या माण खटावच्या ज्या मूलभूत ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये रुग्णालय झालं, त्याच्यानंतर जे पशु वैद्यकीय रुग्णालय झालं, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न झालं, तर असे बरेच प्रश्न आहेत की जे की ऑलरेडी सरकारने त्याचे जी आरमध्ये आहेत पण ते आत्तापर्यंत अंमलात आले नाहीत. आणि खरंच या जनतेला महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याच्यावरती आपण ह्या आंदोलनामध्ये फोकस करणार आहे आणि ते ते पण मुद्दे उचलून धरणार.
सोहमजी, मराठा हा समाज कुणबी जो आहे तो शेती करणारा समाज आहे, तर आता या सरकारनं सुद्धा सांगितलं होतं की योग्य वेळ आली की आम्ही कर्ज माफी करू. तुम्ही आज बघू शकत असाल आजच्या तारखेला नागपूर जाम झालेला आहे. बच्चू कडू यांनी जो एल्गार मेळावा काढलाय तरी सुद्धा हे सरकार झुकत नाही किंवा शेतकऱ्यांना कर्ज माफी सरसकट सातबारा कोरा करत नाही. त्या दिवशीच्या तुम्ही एका व्हिडिओमध्ये सांगितलं की सरकारनं फक्त साडेतीन तीन हजार रुपये असे काहीतरी टाकलेत, तर हे मुद्दे तुम्ही उपोषणामध्ये उचलून धरणार आहे का?
नाही, आपला त्याच्यामध्ये त्यामध्ये मागणीमध्ये मागणीच आहे की सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि त्या हिशोबाने आता या सरकारने तोंडाला पानं पुसायचं काम केलं फक्त. मला वाटतंय तीन हजार चारशे रुपये, ज्याला दहा एकर शेत आहे त्याला पण तीन हजार चारशे आहेत, ज्याला एक एकर शेत आहे त्याला पण तीन हजार चारशेच आहेत. आणि ते पण कुठल्या कुठल्या तोंड बघून शेतकऱ्याचे ते सर्वे केलेत. मी जसं पाठीमागं म्हणत आलोय की फक्त आणि फक्त तोंड बघून सर्वे केलेत, त्यांनाच ते पैसे गेलेत. म्हणजे जो गोरगरीब तबका आहे, जो गोरगरीब शेतकरी आहे त्याच्या तर अकाउंटला पैसेच नाही आले. मग हे फक्त दिखावपणा सरकार करते आणि त्याच्यामुळे हा मुद्दा आम्ही ह्या येणाऱ्या उपोषणामध्ये उचलून धरणार आहे, कारण हा आमच्या सोळा सतरा मागण्या आहेत, त्याच्यामध्ये तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
अ, सोहमजी, मराठ्यांचं काळीज सोहम मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील यांचा तुम्ही तुमच्या काळजावर म्हणजे डाव्या बाजूला छातीवरती टॅटू काढलाय, त्यामुळं आता माण तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की सोहमजी शिर्के यांच्या तीन नोव्हेंबरचं आमरण उपोषण चालू झाल्यानंतर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा दहिवडीला भेट देणार आहेत, तर त्याविषयी काय तुमची चर्चा वगैरे झाली आहे का?
बघा, पाटील आमचे दैवत आहेत आणि आम्ही दैवत म्हणजे तुम्ही बघितलं असेल माझ्या छातीवरती टॅटूज आहे त्यांचा, तर मी त्यांना देवच मानतो. तर आम्ही आमची चर्चा झाली आहे त्यांच्यासोबत, तर ते बोललेच की आम्ही दिवाळीनंतर आम्ही सातारा गॅजेटसाठी दौरा काढणारच आहेत. तर शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की या उपोषणामध्ये संघर्षयोद्धा जरांगे पाटील साहेब हे भेट देतील, कारण आम्ही त्यांचंच काम पुढं वाढवतोय. जे बाकीचे अभ्यासक आहेत, बरेच सारे बोलतात बुद्धिजीवी लोक आहेत, ती पाटलांच्या विरोधात जाऊन भूमिका घेतात आणि आमच्यासारखे कट्टर मावळे आहेत पाटलांचे, जे की त्यांच्यासाठी आता पाटलांनी तर किती दिवस त्यांचं रक्त जाळायचं. आपल्यासारखे युवा पिढी फक्त पाटलांना सांगणार का उपोषण करा, आपण काय करायचं, फक्त वाटच बघायची का? आणि आम्हाला बोलतात ना, आम्हाला आमचा देव माणूस, देव माणसाला काही धक्का लागला नाही पाहिजे, तर आम्ही इथून पुढे त्यांची जिम्मेदारी उचलणार आहे. पाटील पाटलांसोबत खंबीरपणे उभा राहणार आहे आणि पाटलांना कुठेही त्रास न व्हायला पाहिजे त्या हिशोबाने आम्ही सातारासाठी भले आमचा प्राण गेला तर चालेल, पण आम्ही कडक आमरण उपोषण करणार आहे. आणि आम्ही आमचे जरांगे पाटील आमचे दैवत, त्याच्यामुळे आम्ही शंभर टक्के आम्ही या आंदोलनामध्ये सक्सेसफुल होऊ आणि एक समाजाला न्याय द्यायची भूमिका ठामपणे मांडू.
सोहमजी, तुम्ही हा जो छान उपक्रम उपक्रम म्हणू शकत नाही, तुम्ही हा जो लढा उभा केला याच्यातून माण खटावच्या जनतेला आशा वाटते की कोणतरी आपले प्रश्न घेऊन आरोग्याचे असतील, मगाशी तुम्ही सांगितलं तहसील कार्यालयामधले जे सेतू असेल किंवा बरेचसे जनावरांचे डॉक्टर किंवा अनेक गोष्टीसाठी तुम्ही लढता, हे लोकांना बरं वाटतंय. परंतु आम्ही समाजात फिरत असताना बरेचसे जे तुमचेच समाज बांधव आहेत ते असं म्हणतायत की हे आंदोलन म्हणजे सोहमचा एक राजकीय स्टंट आहे किंवा याला कुठली तरी राजकीय बाजू आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
बघा, लोक म्हणजे काही समाजकंटक असतात, प्रत्येक समाजात काही समाजकंटक असतात, ते बोलणं त्यांचं काम आहे. आपण गेली दो अडीच वर्ष झालं आपण माण खटावच्या जनतेसाठी आणि माण खटावच्या मराठा समाजासाठी पूर्ण ताकदीने लढा उभा केला आहे आणि तुम्ही ते प्रत्यक्षात बघितले. आणि राजकीय भूमिका असण्याची गोष्टच नाही. त्याचं कारण काय तुम्हाला सांगतो, आम्ही सत्ताधारी विरोधक दोघांना पण सा बोलतो ही गोष्ट की बाबा तुम्ही का केलं ना आतापर्यंत, जी ॲक्च्युली जनतेच्या खिशावरती भार पडतो असे आरोग्य सेवा असेल, पशुवैद्यकीय सेवा असेल, शिक्षण व्यवस्था. आता तुम्ही बघितलं शिक्षण व्यवस्था इथं पंचायत समितीमध्ये गट शिक्षण अधिकारी तिथं नेमणूकच नाही, अशा बऱ्याच प पदरिक्त आहेत. मग हे प्रश्न कुणी उचलायचे? मग आम्हाला आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना पुढे यावं लागतं. आमचा कुठला राजकीय पक्ष आहे का? बिलकुल नाही. आम्ही सामाजिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं आम्ही माण खटावच्या जनतेचे प्रश्न हे उचलणार आणि उचलत राहणार. आम्ही कोणाला भीत नाही आणि कोणाला मी भीक घालत नाही. आम्ही प्रशासनाला प्रश्न विचारतोय आणि प्रशासनाला मुंडीवरती झुकवून हे येणाऱ्या येणाऱ्या तीन तारखेच्या उपोषणामध्ये सर्व प्रश्न मार्गी लावू एवढ्या आम्हाला खात्री आहे.
सोहमजी, तुम्ही तर गाव दौरे करतायत, परंतु आमच्या माणदेश न्यूज चॅनलतर्फे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना येणाऱ्या तीन नोव्हेंबरच्या उपोषणाविषयी काय आव्हान करायचंय?
मला सर्व माण खटावच्या जनतेला आणि संबंध सातारा मराठा समा बांधवांना माझे आव्हान आहे की येणारे तीन तारखेचं उपोषण आपण आपल्या मुलांच्या न्याय हक्कासाठी करतोय. आपल्याला एवढ्या दिवस समाज पूर्ण रस्त्यावर होते, दोन अडीच वर्ष रस्त्यावर होते, तर सर्वांनी पुन्हा एकदा ताकद दाखवायची आणि आपल्याला आपला आपल्याला न्याय आपल्या कसा पदरात पाडून घ्यायचा आहे त्या हिशोबानं ज्याला जसं जमेल तीनला चारला पाचला तुम्ही आंदोलन जोपर्यंत चालत तोपर्यंत तुम्हाला जसं वेळ भेटेल तसं येऊन भेट द्यायची आहे आणि थोडा वेळ थांबा आणि परत जावा तुमच्या कामाला, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. इथं जरांगे पाटलाचा खंबीर पट्ट्या इथं आंदोलन करणार आहे आणि आमरण उपोषण करणार आहे. कट्टर कडक आणि कट्टर आमरण उपोषण होणार आहे. त्यामुळं आम्ही एवढंच जनतेला आव्हान करतोय, मराठा बांधवांना आव्हान करतोय की मोठ्या संख्येने या आणि इथं भेट द्या आणि आपल्या मुलांच्या भविष्याचा मार्ग आपण मोकळा कसा करू, कारण सरकारने जी आर पास केलाय, फक्त आपल्याला त्याला अंमलात आणायचं आहे. आणि सरकारला जोपर्यंत सरकारच्या छातीवरती पाय देत नाही, आपण सरकारला झोपेतून जागा करत नाही, तोपर्यंत आपल्या समाजाला न्याय भेटणार नाही. कारण आपण गेली अडीच वर्ष बघत आलात की समाजाला न्याय जोपर्यंत आपण रस्त्यावरती उतरलो नाही, सरकारला धारेवर धरलं नाही, तोपर्यंत न्याय भेटला नाही. त्यामुळे संबंध समाजाला माझं आव्हान आहे की मोठ्या ताकदीनं, मोठ्या हिमतीनं आपल्याला येणाऱ्या तीन नोव्हेंबरच्या आंदोलनामध्ये सामील व्हायचं आहे आणि आपल्या मुलांच्या न्याय हक्कासाठी पुन्हा एकदा एकजूट दाखवायचं आहे.
मित्रांनो, हे होते अखंड मराठा सेवक सोहमजी शिर्के. ते मराठ्यांच्या मुलांसाठी येणाऱ्या तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजल्यापासून माण तालुक्याचं जे तहसील कार्यालय आहे दहिवडीचं त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहेत. भावांनो, त्यांच्या उपोषणाची लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यासाठी आम्ही येणार आहोत, परंतु तुम्ही सुद्धा तुमची एक जबाबदारी समजून मराठा आरक्षणासह सातारा गॅजेटसह जे यांनी माण खटावच्या जनतेचे जे मूलभूत सतरा प्रश्न आहेत त्याची सोडवणूक करण्यासाठी सोहमजी बसलेत, त्यासाठी आम्ही पण येणार आहोत, तुम्ही पण या. कॅमेरामन दादाराजे भोसलेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी.